ज्या अनुसूचित जमाती प्रवर्गातील नागरिकांना राहण्यासाठी स्वतःचे घर नाही किंवा कोडा मातीचे घर किंवा पत्र्याचे घर किंवा झोपडीमध्ये असे नागरिक राहतात, तर अशा नागरिकांना घरकुल योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी शासनाने शबरी आदिवासी घरकुल योजना आणली आहे. या योजनांतर्गत अनुसूचित जाती प्रवर्गातील नागरिकांना शासकीय अनुदानावर घरकुल मिळणार आहे. शासनाची शबरी आदिवासी घरकुल योजना शहरी आणि ग्रामीण अशा दोन्ही भागातील नागरिकांसाठी होती, परंतु ही योजना शहरी भागामध्ये प्रभावीपणे राबविली गेली नाही. सदर शासन निर्णयानुसार शबरी आदिवासी घरकुल योजना ही ग्रामीण आणि शहरी या दोन्ही भागात राबविणे अपेक्षित होते. ग्रामीण व शहरी भागामध्ये शबरी घरकुल योजनेची अंमलबजावणी यापुढे नगर विकास विभागाकडून करण्यात येणार आहे. या योजनेसाठी जी लाभार्थी पात्रता आहे ती अशी आहे. अर्जदार अनुसूचित जमातीचा असणं गरजेचं आहे. अर्जदाराच्या स्वतःच्या मालकीची पक्कं घर नसावं. अर्जदार हा महाराष्ट्र राज्यामध्ये 15 वर्षापासून वास्तव्य करत असावा. घराचं बांधकाम करण्यासाठी अर्जदाराकडे स्वतःची जागा असावी, नसेल तर शासनाने दिलेली जमीन असावी. अर्जदाराने याआधी कोणत्याही शासकीय घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसावा. अर्जदाराचे जे वय आहे ते अर्ज करतेवेळी 18 वर्ष पूर्ण असावे. अर्जदाराचे स्वतःच्या नावे बँक खाते असावे. शबरी घरकुल योजना अंतर्गत 219 चौरस फूट चटई क्षेत्र बांधकामास अनुदान दिले जाणार आहे. अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न 3 लाखापेक्षा जास्त नसावे. आता अनुदान जे मिळणार आहे ते कशा पद्धतीने मिळणार आहे हे जाणून घेऊयात. शबरी घरकुल योजना अंतर्गत लाभार्थ्यांना घर बांधकाम करण्यासाठी जी अनुदान रक्कम मिळणार आहे ती 2.5 लाख एवढी असणार आहे. 2.5 लाख लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये टप्प्याटप्प्याने जमा केले जाणार आहेत. हे टप्प्याटप्प्याने कसे जमा केले जाणार आहेत, तर घरकुल मंजुरी मिळाल्यानंतर लगेच पहिला टप्पा जो असणार आहे तो 40,000 रुपयाचा असणार आहे. म्हणजे 40,000 रुपये लाभार्थीच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केले जाणार. दुसऱ्या टप्प्यामध्ये निधी मिळवण्यासाठी घराचे बांधकाम प्लिंथ लेवलपर्यंत असणं गरजेचं आहे, तरच दुसऱ्या टप्प्यातील 80,000 रुपये लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार. तिसऱ्या टप्प्यासाठी घराचे बांधकाम जे आहे ते लिंटल लेवलपर्यंत असणं गरजेचं आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये देखील लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये 80,000 ट्रान्सफर केले जाणार आहेत आणि सर्वात शेवटी घर बांधकाम पूर्ण झाल्यावर 50,000 रुपये लाभार्थीच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. अशा पद्धतीने 4 टप्प्यामध्ये 2.5 लाख रक्कम शबरी घरकुल योजना अंतर्गत लाभार्थीच्या बँक खात्यामध्ये अनुदान म्हणून जमा केली जाणार आहे. आता या योजनेसाठी जे आवश्यक कागदपत्रे आहेत ते कोणते आहेत ते जाणून घेऊयात. अर्जदाराचे नजीकच्या काळातील 2 पासपोर्ट साईज फोटो लागतील, रहिवासी प्रमाणपत्र लागेल, अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र देखील या ठिकाणी लागणार आहे. घरकुल बांधकामासाठी जागा उपलब्ध आहे किंवा नाही याचा पुरावा लागणार आहे, उत्पन्नाचा दाखला लागणार आहे जो की तहसीलदाराचा असावा, शिधापत्रिका, आधार कार्ड आणि एक रद्द केलेला चेक अथवा बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची जी छायांकित प्रत आहे ती या ठिकाणी लागणार आहे. यामध्ये छायांकित प्रत घेताना फोटो आणि खाते क्रमांक मात्र त्यामध्ये दिसला पाहिजे. आता अर्ज करण्याची जी पद्धत आहे ती अशी आहे. आता हा जो शासन निर्णय आहे या शासन निर्णयासोबत यासाठी एक अर्ज दिलेला आहे. शबरी घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराने हा अर्ज प्रकल्प कार्यालय एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प यांच्याकडे व्यक्तिशः टपालाने किंवा ईमेलद्वारे कोणत्याही पद्धतीनं सादर करणं गरजेचं आहे. या योजनेसाठी जे प्राधान्य राहणार आहे ते जातीय दंगल झाले, एखाद्या ठिकाणी जातीय दंगल झाली असेल आणि त्यामध्ये एखाद्या व्यक्तीच्या घराचे नुकसान झाले असेल तर अशा व्यक्तींना या योजनेसाठी प्राधान्य दिलं जाणार आहे. त्याच पद्धतीने एखाद्या व्यक्तीवर ॲट्रॉसिटी, एखादी व्यक्ती ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार पीडित व्यक्ती असेल तर या व्यक्तीला देखील या योजनेचा लाभ दिला जातो. त्याचप्रमाणे विधवा किंवा परित्यक्त्या महिलांना या योजनेचा लाभ दिला जातो. आदिम जमातीच्या व्यक्तींना देखील या योजनेचा प्राधान्याने लाभ दिला जातो. शबरी आदिवासी घरकुल योजना अंतर्गत 5% आरक्षण हे दिव्यांग व्यक्तीसाठी ठेवण्यात आलेले आहे. यामध्ये दिव्यांग महिलांना प्राधान्य देण्यात येणार आहे. आता जी बांधकाम यंत्रणा आहे ती कशी आहे जाणून घेऊयात. शबरी घरकुल योजना अंतर्गत लाभार्थी स्वतः घराचे बांधकाम करू शकतो. मात्र नगर परिषद महानगरपालिका क्षेत्रासाठी लाभार्थी स्वतः बांधकाम करू शकत नसेल तर महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत त्यांच्याकडील बांधकाम यंत्रणामार्फत या घरकुल बांधकामाचं काम करून देऊ शकतात. अर्जदाराकडे बांधकाम करण्यासाठी जागा नसेल तर अशावेळी खाजगी घर बांधकाम विकासक यांच्याकडून बांधण्यात येणाऱ्या जे गृहप्रकल्पामध्ये पात्र लाभार्थ्यांना सदर योजनेचा अनुदान दिलं जाणार आहे. अर्जाचा नमुना या ठिकाणी दिलेला आहे. हा अर्जाचा नमुना सविस्तर बघून घ्या. या अर्जावर अर्जदाराला स्वतःचा फोटो चिटकावा लागणार आहे. त्यानंतर प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प ज्याही जिल्ह्यात हे कार्यालय असेल त्या ठिकाणी अर्जदाराला हा अर्ज सादर करावा लागणार आहे. या अर्जामध्ये जी माहिती विचारलेली आहे ती माहिती योग्य पद्धतीने भरा. अर्जदाराचे संपूर्ण नाव, पत्ता, आधार क्रमांक, शिधापत्रिका क्रमांक, बँक खाते, बँक खाते तपशील, बँकेचे नाव व खाते क्रमांक, जन्मदिनांक, वय, जमात, लिंग, विवाहित किंवा अविवाहित, विवाहित असल्यास अपत्य संख्या, कुटुंबातील व्यक्तींची संख्या, योजनेचं नाव, मागणी, अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न, उत्पन्नाचे साधने, स्वतःच्या मालकीची जागा आहे काय, असल्यास होय, नसल्यास नाही, अर्जदार पुढीलपैकी आहे का, यामध्ये अनेक पर्याय दिले आहेत. भूमिविधवा, परित्यक्त्या, त्या दिव्यांग, नैसर्गिक आपत्तीमुळे किंवा जातीय दंगलीमुळे नुकसान झालेले, ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार पीडित झालेल्या अनुसूचित जमाती पात्र व्यक्ती, प्रकल्पग्रस्त अधीन जमाती योजनेचे नाव आणि सर्वात शेवटी अर्जदाराची स्वाक्षरी आणि नाव. अर्जासोबत जी जोडायची कागदपत्रे आहेत ती या ठिकाणी दिलेली आहेत, सविस्तर वाचून घ्या. तर अशा पद्धतीने आता शहरी भागात देखील शबरी घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. तुम्ही जर शहरामध्ये असेल आणि तुमच्याकडे घर नसेल तर नक्कीच तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. धन्यवाद.